Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माहिती आहे की आपल्याला अन्न आणि नागरी पुरवठा निरीक्षक याची भरती निघालेली आहे. तर आपण त्याची दोन हजार अठरा साली झालेली जी एक्झाम होती त्याच्यामधील गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सॉल्व्ह करून घेणार आहोत. तर हे आज पहिलं लेक्चर आहे. बघूयात प्रश्न कशा प्रकारचे आले होते. मुलांच्या ओळीमध्ये राजेश हा डाव्या टोकापासून सहावा आहे आणि विक्रम हा उजव्या टोकापासून दहावा आहे. जर राजेश आणि विक्रम यांच्या दरम्यान आठ मुलं असतील तर ओळीमध्ये किती मुलं आहेत हे तुम्हाला विचारलेलं आहे. हाताची जी उजवी साईड आहे ती काय आपण कन्सिडर करणार, उजवी बाजू, आणि ह्या साईडला कोणती असणार आहे तर ती डावी बाजू असणार आहे. ठीक आहे. आता राजेश हा डाव्या टोकापासून सहावा आहे म्हणजेच काय डावी साईड ही, इथं जर राजेश असेल तर ह्याचा कितवा नंबर आहे तर सहावा नंबर आहे आणि याच्या इकडे किती मुलं असणार आहेत तर पाच मुलं असणार आहेत. विक्रम हा उजव्या टोकापासून दहावा आहे म्हणजेच इकडून जर मोजलं तर इथं काय आहे, विक्रम आहे. ठीक आहे. विक्रम हा कितवा आहे, दहावा आहे. ठीक आहे. म्हणजेच इथून इथपर्यंत किती मुलं असणार आहेत, नऊ मुलं असणार आहेत. आता बघा पुढं, जर राजेश आणि विक्रम यांच्या दरम्यान आठ मुलं असतील म्हणजेच या दोघांच्या दरम्यान किती मुलं आहेत तुम्हाला सांगितलेलं आहे आठ मुलं आहेत, तर ओळीमध्ये एकूण किती मुलं आहेत बघा. आता राजेशला पकडून इकडे किती झाले, हे झाले सहा, मधले झाले आठ आणि विक्रमला पकडून हे झाले दहा, म्हणजेच सहा आणि आठ चौदा, चौदा आणि दहा किती झाले चोवीस, म्हणजेच टोटल त्याच्यामध्ये किती मुलं आहेत तर ओळीमध्ये चोवीस मुले आहेत असं तुम्ही इथं सांगू शकता. ऑप्शन नंबर बी हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न बघूयात आपण. हा प्रश्न आपला डायरेक्ट याच्यामधला आहे की अल्जेब्रामधला म्हणजेच अंकगणित. सहा ए चा वजा पाच वजा सात ए अधिक सहा ए चा वर्ग भागिले दोन ए अधिक एक यांचा भागाकार करायचा आहे तुम्हाला. तर आपल्याला ज्यावेळेस हे काय दिलेलं आहे, एक इक्वेशन दिलेलं आहे, ह्या इक्वेशनला आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये पहिल्यांदा लिहून घ्यावं लागेल. म्हणजेच ए सहा ए चा वर्ग वजा सात ए वजा पाच असं येईल. ठीक आहे. मग आता ह्या दोघांचा जर गुणाकार केला तर आपण ह्याचं काय करतो, दोन ए अधिक एक आहे असं लिहिणार. आता ह्याचं तुम्हाला काय करावं लागतील, फॅक्टर्स काढावे लागतील. सहा ए चा वर्ग वजा सात ए वजा पाच ह्याचे फॅक्टर्स कसे काढणार, ही जी मधली टर्म आहे ती तुम्हाला स्प्लिट करावी लागेल. ठीक आहे. मग ही स्प्लिट कशी करतो आपण, जो ए चा वर्गाचा कोएफिशियंट आहे त्याचा वर गुणाकार आणि हा कॉन्स्टंट टर्म म्हणजे सहा गुणिले वजा पाच केल्यानंतर किती येतं, वजा तीस येईल. आता वजा तीसला असं डिवाइड करा की ज्याची बेरीज किंवा वजाबाकी तुम्हाला किती यायला पाहिजे, वजा सात यायला पाहिजे. म्हणजेच दहा गुणिले तीन केलं की किती येतं, तीस येतं. आणि मोठ्या संख्येला जर वजा साईन दिलं तर तुम्हाला काय होईल, त्याची वजाबाकी किती येईल तर वजा सात येईल. म्हणजेच हे आपण कसं लिहू शकतो, सहा एचा वर्ग वजा दहा ए अधिक तीन ए वजा पाच. ठीक आहे, आता ह्या दोघ दोन्हीचे ग्रुप करा. नंतर ह्या दोन्हीमधून कॉमन काय निघू शकतो, तर दोन ए कॉमन निघेल, म्हणजे राहिला काय तीन ए आणि इथे वजा पाच, अधिक इथं एक कॉमन निघेल म्हणजे राहिला काय तीन वजा तीन ए वजा पाच राहील. ठीक आहे, म्हणजेच याच्यामध्ये जो ब्रॅकेटच्या बाहेरचा भाग आहे तो काय करायचा एका साईडला लिहा आणि जो ब्रॅकेटमधला भाग आहे तो काय करायचा दुसऱ्या साईडला लिहायचा. म्हणजेच हे जे तुमचं इक्वेशन होतं सहा ए चा वर्ग वजा सात ए वजा पाच, तर त्याला तुम्ही रिराईट कसं करू शकता, तर हे दोन ए अधिक दोन ए अधिक ए आणि हे असं करू शकता. म्हणजेच तुम्ही इथे लिहू शकता त्याला, इथे लिहूयात आपण, एक मिनिट, इथं आपण असं लिहू शकतो. ठीक आहे, एक मिनिट, बरोबर, इथं काय लिहू शकतो आपण दोन ए अधिक एक, म्हणजे ह्याला फक्त काय केले आपण ह्या वरच्या पार्टला काय केलंय रिप्लेस केलेलं आहे, दोन ए अधिक एक आणि तीन ए वजा पाच, आणि हे जे डिनॉमिनेटरमध्ये आहे ते आहे असं लिहून घ्यायचं. दोन ए अधिक एकला दोन ए अधिक एक गेलं म्हणजेच राहिलं काय तीन ए वजा पाच राहतं, म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल तीन ए वजा पाच, ऑप्शन नंबर एक हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूयात. एक पुढचा प्रश्न काय आहे बघूयात आपण. एक पाण्याची टाकी आहे ती तीन मीटर लांब, दोन मीटर रुंद आणि एक मीटर खोल आहे, तर त्यामध्ये किती लिटर पाणी मावू शकते हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता ज्यावेळेस पाण्याचं लिटर किती मावेल हे जर विचारलं असेल त्यावेळेस त्याचं काय काढावं लागेल तुम्हाला घनफळ काढावं लागेल, आणि घनफळ किती असणार आहे याचं लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची असणार आहे. म्हणजेच लांबी किती आहे तीन मीटर गुणुले रुंदी किती आहे दोन मीटर आणि उंची किती आहे तर एक मीटर, म्हणजेच तीन दोन्ही किती झालं सहा घनमीटर झालं. ठीक आहे, मग एक घनमीटर एक घनमीटर म्हणजे किती असतो तर एक हजार लिटर असतात. ठीक आहे, एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर, त्याप्रमाणे जर सहा घनमीटर काढायचे असतील तर अर्थातच सहा हजार लिटर हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. अगदी सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत, फक्त व्यवस्थित कन्व्हर्जन ऑन the spot तुम्हाला सुचायला पाहिजे. तर पुढचा प्रश्न बघूयात. दोन लाख चार हजार तीनशे अडतीस उलट लिहिल्यास हजाराव्या स्थानी कोणती संख्या असेल हे तुम्हाला विचारलेलं आहे. दोन लाख चार हजार दोन लाख चार हजार चार हजार तीनशे अडतीस. ठीक आहे, दोन लाख म्हणजे काय असणार आहे इथं बघा, इथे एक झिरो असणार आहे. ठीक आहे, म्हणजे ही संख्या काय झाली दोन लाख चार हजार तीनशे अडतीस. ही जर संख्या आहे ती काय केली उलट्या क्रमाने लिहिली, म्हणजेच फक्त काय केलं हे असं लिहिलेलं आहे, इथं चार येईल आणि नंतर झिरो येईल.
इथं चार, झिरो आणि दोन. मग ह्याला जर आपण रीड केलं तर काय येतं, आठ लाख तेहतीस हजार चारशे दोन येईल. तर हजाराव्या स्थानी कोणती संख्या असेल, एकक, दशक, शतक आणि हे काय झालं हजार, म्हणजे हजाराव्या स्थानी कोणती संख्या असेल तर तीन ही संख्या असणार आहे. अगदी सोपे आहेत, फक्त तुम्हाला लाखामधली संख्या कशी लिहायची, कोणतीही संख्या असू दे ती वाचायची कशी किंवा लिहायची कशी. तर जर समजा इथं संख्या दिली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशी संख्या दिलेली आहे, तर इथं तीन दोन आणि एक असे भाग करायचे. पहिल्यांदा उजव्या साईडून स्टार्ट करायचं, म्हणजेच ही काय झाली एकक, दशक, शतक, हे झाले हजार, हे झाले लाख आणि हे झाला कोटी. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही इकडून ह्या साईडनं इकडे तुम्ही रीड करू शकता. पुढचा प्रश्न बघूयात. जर पुनरावृत्तीला परवानगी नसेल तर ऑरेंज या शब्दाच्या अक्षरांचा वापर करून किती भिन्न सहा अक्षरी शब्द तयार करता येतील हे तुम्हाला विचारलेलं आहे. म्हणजेच इथं किती अक्षर आहेत ऑरेंजमध्ये, सहा अक्षर आहेत, म्हणजेच त्याची मांडणी आपण किती प्रकारे करू शकता, सिक्स फॅक्टोरियल म्हणजे सहा फॅक्टोरियल एवढ्या वेळा करू शकतो. आणि त्याचा जर उत्तर काढायचं असेल तर सहा फॅक्टोरियलचं उत्तर कसं असतं, सहा गुणिले पाच गुणिले चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक, म्हणजेच कसं येईल सहा पंचे तीस, तीस चोक एकशे वीस, एकशे वीस गुणिले तीन तीनशे साठ गुणिले दोन म्हणजेच किती येईल सातशे वीस. हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. अगदी सोपे आहेत प्रश्न. पुढचा प्रश्न बघूयात. जर तुम्हाला प्रोबॅबिलिटी म्हणजे संभाव्यता थोडीफार माहिती असेल तर तुम्हाला हाही प्रश्न एकदम इझिली सॉल्व्ह करता येईल. आज पाऊस पडेल याची संभाव्यता झिरो पॉईंट पंचावन्न आहे, तर मग आज पाऊस न पडण्याची संभाव्यता किती? जर पाऊस पडण्याची पॉझिटिव्ह संभाव्यता जर एवढी असेल तर न पडण्याची संभाव्यता काय असते, एक वजा जी पाऊस पडण्याची संभाव्यता आहे ती. मग आता इथं डायरेक्ट आपल्याला डायरेक्ट वजाबाकी करता येत नसेल तर ह्याला मांडून घेऊयात. एकामधून जर झिरो पॉईंट पंचावन्न वजा केले तर किती येतील बघा, इथे राहिले पाच आणि एक सहा आणि चार दहा, म्हणजेच झिरो पॉईंट पंचेचाळीस राहिले. आता इथं झिरो पॉईंट पंचेचाळीस हे उत्तर कुठंच दिलेलं नाहीये, म्हणजे आपण काय लिहू शकतो, पंचेचाळीस भागिले इथं किती आहेत, दोन दशांश घर आहेत, म्हणजेच खाली किती लिहिणार, शंभर लिहिणार. आता ह्याला भाग घालवा, भाग घातल्यानंतर किती येतं बघा, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा आणि झिरो, म्हणजेच काय नऊ छेद वीस हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. जास्तीत जास्त किती विद्यार्थ्यांमध्ये एकशे पंच्याहत्तर केळी आणि एकशे पाच संत्री समान वाटली जाऊ शकते? आता इथे एक शब्द महत्त्वाचा आलेला आहे, जास्तीत जास्त. ज्यावेळेस अशा प्रकारचा शब्द असतो त्यावेळेस तुम्हाला इथे काय काढावं लागेल, मसावी काढावा लागतो. आणि दोन संख्यांचा मसावी किंवा लसावी कसा काढायचा हे अर्थातच तुम्हाला येत असेल. इथे बघा दोन्ही संख्यांना दोन्ही संख्यांना कोणत्या संख्येनं भाग जातो तर पाच न जातो. पाच दोन्ही दहा, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, खाली राहिले दोन, पाचा पाचा पंचवीस. आता एकवीस आणि पस्तीस या दोन संख्यांना कोणती अशी संख्या आहे की त्या दोन्ही त्या संख्येने दोन्ही संख्यांना भाग जायला पाहिजे. ठीक आहे, तर सातने जातो का बघा, सात त्रिक एकवीस आणि साता पाचा पस्तीस. आता तीन आणि पाचला कोणती अशी कॉमन संख्या आहे का एक सोडून की त्या दोन्ही संख्याला ॲट ए टाइम भाग जातो, तर अशी कोणतीच संख्या नाही. त्याच्यामुळं या दोन संख्यांचा मसावी किती आला, पाच गुणिले सात म्हणजेच पस्तीस. त्यामुळेच तुमचं उत्तर काय असेल की असे जास्तीत जास्त पस्तीस संत्रे आणि म्हणजे विद्या पस्तीस विद्यार्थ्यांमध्ये ते एक समान वाटता येऊ शकतील. त्यामुळे तुमचं उत्तर आहे पस्तीस. पुढचा प्रश्न बघूयात. जर एक्स वजा वाय बरोबर चार असेल आणि एक्स वाय बरोबर एकवीस असेल तर एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्गची किंमत किती हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता जर समजा एक्स वजा वाय बरोबर चार दिलेलं असेल तर आपण दोन्ही साईडला जर स्क्वेअर केलं म्हणजे दोन्ही साईडचा जर वर्ग केला तर कसा येईल बघा, ह्याचा वर्ग केल्यानंतर काय येईल, हे असं येईल बरोबर सोळा येईल. आता ह्याचा विस्तार केल्यानंतर कसं येतो, एक्सचा वर्ग वजा दोन एक्स वाय अधिक वायचा वर्ग बरोबर सोळा येईल. ठीक आहे, आता पुढे याला रिअरेंज करा, एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा दोन एक्स वाय बरोबर सोळा येते. आता पुढे सॉल्व्ह करा, एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग हेच तुम्हाला काय करायचं आहे, काढायचं आहे. एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग नंतर वजा दोन आणि एक्स वाय किती दिलेला आहे एकवीस बरोबर किती आहे सोळा. ठीक आहे, आता पुढे सॉल्व्ह करा, एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग आहे असं लिहून घेऊयात, नंतर बरोबर सोळा, एकवीस गुणिले दोन किती होतात बेचाळीस होतात आणि हे वजाचं साईन इकडे गेल्यानंतर काय होईल अधिक होईल, सोळा अधिक बेचाळीस केल्यानंतर किती येतं अठ्ठावन्न, म्हणजेच एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग हे किती असणार आहे अठ्ठावन्न एवढं असणार आहे. तुमचं उत्तर असेल ऑप्शन नंबर ए. अगदी सोप्या प्रकारचे प्रश्न आहेत. नऊ झिरो चार एक सहा या अंकांमधून किती पाच अंकी संख्या तयार करता येतील ज्यामध्ये झिरो हा दशक स्थानी असेल, म्हणजेच याच्यामध्ये झिरोचं स्थान काय आहे फिक्स आहे, म्हणजेच ज्यांचं स्थान फिक्स नाहीये त्या किती संख्या आहेत, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे, ही एक आहे, म्हणजे टोटल पाच अंकांपैकी चार अंक असे आहेत की त्यांचं स्थान फिक्स नाहीये, म्हणजे ह्या चारच तुम्हाला काय करायचं आहे की त्यांची मांडणी करायची आहे. म्हणजेच हे किती वेळा मांडू शकतो तर चार फॅक्टोरियल वेळा, म्हणजे चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक म्हणजे चार त्रिक बारा आणि बारा दोन्ही चोवीस. तुमचं उत्तर असेल चोवीस हे उत्तर असणार आहे. अशा प्रकारे दोन हजार अठरा मध्ये प्रश्न आलेले होते गणितवरचे. तर आपण पुढे अजून लेक्चर बघूयात की ज्याच्यामध्ये अजून काही आपण प्रॉब्लेम्स कव्हर करणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याच्या पुढचे व्हिडिओज तुम्हाला टाकल्यानंतर पाहता येतील. Thank you.